नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक आठ सप्टेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेटचा दर आहे एक लाख आठ हजार, बावीस कॅरेटचा दर नव्याण्णव हजार तीनशे साठ, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख पंचवीस हजार दोनशे रुपये.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात शिन्नोळी ते कानूर मार्गावरील दुरावस्थेविरोधात उपहासात्मक खड्डे महोत्सव आंदोलन. खड्डा सजावट, धावणे आणि भाषण स्पर्धा, नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग अपेक्षित. प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा आगळावेगळा उपक्रम. ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्यावर तडीपार कारवाईमुळे नागरिकात संताप. तडीपार हा लोकशाहीचा खून, नागरिकांचा ठाम निर्धार. लोकशाही, स्वातंत्र्य आणि न्यायरक्षणासाठी संघर्षाचा संकल्प. आजरा तालुक्यात दोन भागांमध्ये दोन हत्तींनी वाढवली डोकेदुखी. पूर्वेला उचंगीत तर पश्चिमेला किटवडे भागात हत्तींचा धिंगाणा. नुकसान आणि भीतीने शेतकरी बांधव झाले त्रस्त. गोव्यात आमदार शिवाजीराव पाटील यांची मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्याशी भेट. गोव्यात वास्तव्यास असलेल्या चंदगडकरांच्या समस्या ऐरणीवर. आमदार पाटील यांनी मुख्यमंत्री सावंत यांना दिले निवेदन. गडहिंग्लज तालुक्यात आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक जयंती उत्साहात. सामनागडावरून आणलेल्या क्रांतीज्योतीचे गावागावात स्वागत. प्रतिमापूजन, नामफलक अनावरण, मोटरसायकल रॅलीने उमाजी नाईकांना अभिवादन. आर चॅनेलच्या विसर्जन मिरवणूक लाईव्हला उत्स्फूर्त प्रतिसाद. गडहिंग्लज, आजरा आणि कोल्हापूर विसर्जन मिरवणुकांचे थेट प्रक्षेपण. भंडारी ग्रुप आणि कमते मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचं सहकार्य. आजऱ्यात भावपूर्ण वातावरणात गणरायाला निरोप. पारंपरिक वाद्यांच्या गजरात अवघे शहर गणेशमय. नदीघाटावर शिस्तबद्धपणे झाले बाप्पांचे विसर्जन. हलकर्णीत भक्तिमय वातावरणात गणरायांचे विसर्जन. करडी, ढोल ताशांचा गजर आणि जयघोषात विसर्जन सोहळा. सजवलेल्या ट्रॅक्टर, रोषणाई आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची आकर्षक मिरवणूक. श्री बसवेश्वर प्रतिष्ठानमार्फत गणेश मंडळांचं स्वागत. गणेश मंडळांना नारळ, सुपारी आणि वृक्षरोपे देत पर्यावरणाचा संदेश. मान्यवरांच्या उपस्थितीत दिवसभर मंडळांचा सत्कार.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.